नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांच्या mandave येथील shriram nivassthan karunde येथील mohite patil गटातील कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये वाजत गाजत प्रवेश केला आहे. karunde गावातील लोकप्रिय दमदार राम सातपुते यांच्या निष्ठावान कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षामध्ये mohite patil गटाचे नेते व कार्यकर्ते यांनी भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. यामध्ये ज्येष्ठ नेते aappaso bhimrav patil, विलास मुरलीधर थिटे, श्रीनाथ देवस्थान ट्रस्ट समितीचे अध्यक्ष दीपक मोहन थिटे, उपाध्यक्ष दादासाहेब रामचंद्र रुपनवर, सुभाष भीमराव पाटील, सचिव भारत रामचंद्र रुपनवर, माजी सरपंच vijay gayakwad, माजी ग्रामपंचायत सदस्य kailas gayakwad, राष्ट्रवादीचे नेते indrajit rupnavar, विजय सदाशिव गायकवाड, अजित अरुण पाटील, भारत शिवाजी नामदास, किसन दादा झंजे, पोपट रघुनाथ थिटे, संदीप महादेव नामदास, कुंडलिक शिवाजी गायकवाड, संग्राम दिगंबर भास्कर, विक्रम विष्णू वाघमोडे, बाबासाहेब शिवाजी गायकवाड, बाबासाहेब शिवाजी नामदास, राजेंद्र रामचंद्र बरकडे, कांतीलाल किसन गायकवाड, बाबासाहेब छगन करे, सर्जेराव नामदेव रुपनवर, स्वप्नील आनंदा खिलारे, आदित्य खिलारे, सचिन विष्णू नामदास, संतोष महादेव नामदास आदी कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये आमदार राम सातपुते यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून paksh pravesh केला आहे. यावेळी धनगर आरक्षण कृती समितीचे अध्यक्ष भाजपचे ज्येष्ठ नेते हनुमंत बापू सूळ, नातेपुते नगरपंचायतीचे नगरसेवक ॲडव्होकेट बी वाय राऊत, भाजपचे ओबीसी सेलचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब वावरे, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष बाजीराव काटकर, तालुका अध्यक्ष शरद मदने, उद्योजक राहुल पद्मन, युवा नेते धर्मराज माने, युवा नेते राहुल टीक यांच्यासह भाजपचे वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रीराम निवासस्थानी karunde गावच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्या नेते व कार्यकर्त्यांनी हलगीच्या निनादात व जयघोषामध्ये उत्साहात भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. माजी आमदार राम सातपुते यांनी उपस्थितांच्या गळ्यामध्ये भाजपचे उपरणे टाकून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश दिला आहे. माळशिरस तालुक्याच्या पश्चिम भागात karunde गावची भैरवनाथाची यात्रा महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध आहे. अशा गावातील श्रीनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष उपाध्यक्ष, सचिव व अनेक आजी माजी पदाधिकारी यांनी जाहीर प्रवेश केलेला असल्याने karunde गावातील mohite patil यांचा गड उद्ध्वस्त झाला आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, नरेंद्र मोदी जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, देवा भाऊ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय, वंदे मातरम.